कधीतरी विचार करा की भगवंत अगदी निवस्त्र बसलेले आहेत. आंघोळ घातली आहे तुम्ही लेकराला, तशीच आंघोळ तुम्ही देवाला घाला की देव बाप्पा आम्ही ना तुला आंघोळ घालतोय. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही लेकराचं जसं टॉवेलने अंग पुसतात ना, तसं वस्त्राने भगवंत आम्ही तुझं अंग पुसतोय. याला मानस पूजा म्हटलं गेलेलं आहे आणि याचंही महत्व तेवढंच सांगितलंय. कधीतरी विचार करा की चंद्रमौली शंकराच्या जटा मी बांधल्या आहे, त्याच्यात मी रुद्राक्ष माले चंद्रमाला बोलवून मी तिथे स्थापित केलेलं आहे. कानामध्ये कर्णकुंडल लावले, गळ्यात रुद्राक्ष घातले आहे, गळ्यामध्ये वासुकीला बोलवलंय, कमरेमध्ये व्याघ्रांबर आहे, हत्तीचं जे शरीर आहे त्याचं हर्थरांबर मी भगवंताच्या अंगावरती ओढवलेलं आहे. पायामध्ये, गळ्यामध्ये, मनगटामध्ये, दंडामध्ये अनेक लाखो रुद्राक्षांच्या माळा मी टाकल्यात. भगवंताला पुष्प दाखवलेत, नैवेद्य दिलाय, मी भगवंताला जेव घालते. कधी विचार केलाय का असा? नाही, वेळच नाही. वेळ कशासाठी आहे? जायचं, एक लोटा थंड थंड पाणी टाकायचं, त्याला पण थंडी वाजते माया हो, त्या देवालाही थंडी वाजते. थंड पाणी टाकण्याचंच काय कारण की तो जो अग्निस्तंभ होता तो गरम होता, म्हणून 24 तास शिवलिंगावरती काय असते? पाण्याची धार चालू असते. टाकावं, पण तेही अभिष्ट इच्छा पूर्ण करण्यासाठी. नमस्कार व जप ही साधना जोडी त्याला मिळवून देते. गणपतीची पूजा केल्याने पृथ्वीवरील उत्तम अभिष्ट वस्तू आपल्याला प्राप्त होतात. शुक्रवारी श्रावण व भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आणि पौष महिन्यामध्ये शतबीज नक्षत्रावर गणपतीची विधियुक्त पूजा करावी. असं केल्याने भाविकांचं म्हणजे भक्तांचं सर्व मनोरथ पूर्ण होतात. आता जी ही महाशिवरात्री येऊन गेली ना, याला शीत पर्व म्हटलं गेलं होतं. आमची कथा होती महागाव कसबा म्हणून नगरीमध्ये. त्या नगरीत इतका आनंद आला, कमीत कमी 8 ते 10 हजार पब्लिक होते. आणि तिथे 108 गुलाब कमळाच्या फुलांनी चिताभस्म घेऊन, चिताभस्म म्हणजे कळालं ना, मुर्द्याची राख, ती राख वस्त्र गाळ करून तिथे आम्ही अभिषेक केला. खूप सुंदर मंदिर आहे तिथे कमळेश्वर भगवंताचं. कारण का तिथे शीत पर्व होता या महाशिवरात्रीला. महाराज, नक्षत्रावर गणपतीची विधियुक्त पूजा करावी. असं केल्याने भाविकाचं भक्ताचं सर्व मनोरथ पूर्ण होतात. गणपती ही देवता दुःख विनाशक आहे, सर्व सुखकारक आहे. त्याच्या पूजनाने सर्व पाप राशींचं क्षय होतो, म्हणजे त्या निघून जातात. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपती भगवंताचं पूजन करावं. चैत्र वद्य चतुर्थीला केलेल्या गणपती पूजनाने फळ महिनाभर केलेल्या पूजे इतकं असतं. लक्षात आलं का? चैत्र वद्य चतुर्थीला केलेल्या गणपती बाप्पाचं पूजन हे महिनाभर तुम्ही जे पूजा करताय त्याचं एकाच दिवसामध्ये फळ मिळतंय.
गणेश चतुर्थीला केलेल्या गणेश पूजनाचं फळ म्हणजे एक वर्षभर मनोवांछित ऐश्वर्य प्राप्ती. एका वर्षभरामध्ये जी प्राप्ती करायची आहे ती गणेश चतुर्थीला मिळते. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत 11 दिवस गणपती पूजन आनंदाने आणि थाटामाटाने मोठ्या भावाने जर केलं तर याचं फार मोठं पुण्य आहे. कोणत्याही पूजेच्या आधी किंवा शुभ कार्य आरंभी गणेश पूजन व विसर्जन करावं हे उत्तम. श्रवणातील रविवार, श्रवण महिन्यातील रविवार हा हस्त नक्षत्रयुक्त सप्तमीला व माघ शुक्ल रथसप्तमी सूर्यपूजन करावं. कार्तिक महिन्यामधील रविवारी सूर्यपूजा केल्यावर तेल व कापूस हे दान द्यावं, त्याने कुष्ठ नाश होतो, म्हणजे शरीराचे जे रोग आहेत ते निघून जातात. हिरडे, मीरा, वस्त्र व काकडी, विचार करा, काकडी साधारण काकडी आहे, दान केल्याने क्षयरोगाचा नाश होतो. का? कारण की ती समोरच्या व्यक्तीची तहान भागवते, क्षुधा शांत करते. दीप आणि सरसूच्या दाण्यांचं दान केल्याने अपास्मार रोगाचा नाश होतो, म्हणजे अल्सर रोगाचा नाश होतो. काय दान केल्याने? दीप दान केल्याने. आणि सरसो म्हणजे काय? महुरी किंवा महुरीचं तेल. द्वादशी ज्येष्ठ व भद्र पदातील बुधवार व श्रवण नक्षत्रयुक्त द्वादशी या दिवशी श्रीहरींची केलेली पूजा ही इष्ट संपत्ती देते. श्रावण मासामध्ये श्रीहरींची केलेली पूजा ही अभिष्ट मनोरथाचं पूर्तिकारक व आरोग्यदायक ठरते. दर श्रावण सोमवारी दिवसभर उपोषण करून सायंकाळी महादेवाची पूजा आणि आरती करून भोजन केल्यास दरिद्र्याचा नाश होतो. महाशिवरात्रीला उपोषण आणि शिवपूजा, शिवलीला अमृत श्रवण आणि जागरण केल्यास आयुष्य वाढते, दरिद्रतेचा नाश होतो, नाश पावतो आणि अकाली जी मृत्यू असते ती मृत्यू दूर होते, सिद्धी प्राप्त होतात. शिवपूजेचा अद्भुत महात्म्य आहे. शिवपूजनाने मोक्ष मिळतो. त्रिपुरी पौर्णिमेला श्रद्धायुक्त अंतःकरणाने शिवपूजा करावी. रात्री झांकी करावी. झाकी म्हणजे काय माहिती आहे का? जे आपल्या समोर जयेश महाराज सादर करतात ना, त्याला झाकी म्हणतात. नदीमध्ये, सरोवरामध्ये रात्री जळते दिवे सोडावे, म्हणजे दिवे प्रेरित करावे, दीपदान करावं. याच्या पुण्याचं वर्णन करता येत नाही असं भगवंत महादेव पार्वतीला सांगतायत की जो व्यक्ती, जो भाविक, जो भक्त आपल्या आयुष्यामध्ये नदीमध्ये दिवा पेटवून सोडतो ना, त्याच्या पुण्याचं वर्णन होत नाही. रविवारी पंचगव्याद्वारे श्री शंकराला स्नान घालावं. पंचगव्य म्हणजे काय? गोमया, गोमूत्र, गोदुग्ध, गोघृत आणि मध याला पंचगव्य म्हटलं गेलेलं आहे. हे झाल्यावर शुद्धोदक स्नान करावं भगवंताचं, म्हणजे शुद्ध पाण्याने स्नान घालावं.
त्याच्यानंतर पंचामृताने स्नान घालावं. पंचगव्य म्हणजे वेगळं, पंचामृत म्हणजे वेगळं. दोन वस्तू आहेत, आपण एकच वस्तू नेहमी भगवंताला देतो, ते म्हणजे पंचामृत. पंचगव्य म्हणजे गोमया म्हणजे शेण गोमातेचं, गोमूत्र, गोदूध, गोघृत म्हणजे तूप आणि मध, हे पंचगव्य. आणि पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध, याच्याने स्नान घालावं. नंतर भगवंताला सुंदर चांगल्या पाण्याने स्नान घालावं, पूजा करावी. मध, उसाचा रस आणि गोरसाने, गोरस म्हणजे काय, गोड दूध युक्त अन्नाचा नैवेद्य प्रणवपूर्वक भगवंताला दाखवावा. सर्व चराचर जगात बिंदू नाद स्वरूप आहे. बिंदू ही शक्ती आणि नाद हे शिव आहे. याप्रमाणे हे जग शिवशक्तीचं स्वरूप आहे. नाद बिंदूचा व बिंदू या जगाचा आधार आहे आणि नाद शक्ती शिवशक्ती आहे, हा जगाचा आधार आहे. महाराज, आधारातच आरिधाचा समावेश अथवा लय होतो, ही संकल्पना आहे. म्हणजे सगुण तत्व आणि साकार तत्व म्हणजे शिव आहे. जी पूजा अर्चना आपण करतो ते तत्व म्हणजे शिवतत्व आहे. आणि शिवतत्व म्हणजे साक्षात शक्ती बिंदू रूपामध्ये त्यांच्यामध्ये समावलेली आहे. या दोघांचे संयुक्त रूप म्हणजेच शिवलिंग आहे. आता लक्षात आलं का की शिवलिंग काय आहे? याला शिवलिंग म्हटलं गेलंय. बिंदू ही जगदंबा आहे आणि नाद हा शंकर जगतपिता आहे. आई वडिलांची पूजा हेच पुत्राचं आनंद निधान आहे. म्हणून सर्वप्रथम आपल्या आई वडिलांना साधन मानल्या गेलेलं आहे. पुढे प्रणव पंचाक्षराची महात्म्यता आली. शिवलिंग महात्म्य काय आहे हेही भगवंत सांगतात. ऋषी म्हणाले, सूत महाराज, हे आम्हाला आता सांगा की बंधन आणि मोक्ष यांचं काय स्वरूप आहे. बंधन म्हणजे आपण ज्या नात्यांमध्ये फसलोय ते, मग प्रेम म्हणजे काय, तर मोक्ष यांचं काय स्वरूप आहे असे प्रश्न विचारतात. भगवंताच्या अनेक रूपांचं लीलेंचं वर्णन ते करतायत आणि पार्थिवलिंग पूजन व भस्माचे प्रकार ते सांगतायत. काय सांगतायत बघा, छोट्या छोट्या कथा आहेत पण लक्ष देऊन ऐका. तुम्ही कथा आजवर ऐकल्यात भरपूर, पण त्या कथेंचं विवेचन मात्र तुम्हाला कधी कळतंय जेव्हा तुम्ही ते मन लावून ऐकतात. सूत म्हणतायत, ऋषी हो, पार्थिव शिवलिंग पूजन आणि भस्मांचे प्रकार सांगा. सूत म्हणतात, ऐका, मी आता सदाशिवाचं पार्थिव लिंगाची महिमा सांगतो. ब्राह्मणांनो, सर्व लिंगांमध्ये लिंग पार्थिव लिंग हे श्रेष्ठ आहे. त्याची पूजा करून पुष्कळ लोकांना, पुष्कळ भक्तांना, ऋषी, साधू, मुनी यांना सिद्धी मिळवल्या आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि पुष्कळ ऋषींचे मनोरथ पूर्ण झालेले आहेत. कोणतं शिवलिंग? पार्थिव शिवलिंग, जे तुम्ही स्वतः तयार केलेलं आहे.
देव, देवता, असुर, मनुष्य, गंधर्व, सर्प, राक्षस, किन्नर पुष्कळांसह यांनी शिवलिंगाची पूजा करून सिद्धी मिळवली. म्हणजे धन, धान्य, संपदा, ऐश्वर्य, आराम, संपत्ती, दौलत, औलाद सगळं काही मिळवलं. सतयुगामध्ये रत्नाचं, रत्न म्हणजे खडे जे तुम्ही आज धारण करतात की नाही, त्यांचं शिवलिंग, त्रेतायुगामध्ये सोन्याचं, द्वापार युगामध्ये पाराधातूचं आणि कलियुगामध्ये पार्थिवलिंग हे सर्वात श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. लिंगाच्या अनन्य पूजनाने तपाहूनही अधिक फळ मिळते. जशी नदीत नदी गंगा नदी श्रेष्ठ आहे, तसंच लिंगांमध्ये पार्थिव लिंग सर्व लिंग प्रकारात श्रेष्ठ आहे. ज्याप्रमाणे सर्व मंत्रांमध्ये ओंकार, सर्व वर्णांमध्ये ब्राह्मण, सर्व पुरींमध्ये काशीपुरी, सर्व व्रतांमध्ये शिवरात्र, सगळ्या शक्तींमध्ये शिवशक्ती आणि परमश्रेष्ठ आहे, त्याप्रमाणेच सर्व लिंगांमध्ये तुम्ही तयार केलेलं पार्थिव लिंग हे परमश्रेष्ठ आहे. याच्या पूजेहून श्रेष्ठ कुठलंही इतर देवांची पूजा, अर्चा, स्नान अथवा दान धर्म नाही. पार्थिवाचं आराधना पवित्र परिपूर्ण आयुष्य व धन वाढवणारं, तुष्टी पुष्टी आणि लक्ष्मीदायक आहे असं भगवंत सांगतात. कार्य साधक आहे. जो या पार्थिव लिंगाचं शोभा वेदीचं मंगलपूजन करतो तो या लोकामध्ये आणि धनवान होऊन श्रीमंत होतो, अखेरीस त्याला रुद्रलोक प्राप्त होतो असं भगवंत सांगतात. जो पृथ्वीलिंगाच्या जन्मभर पूजा करतो, पृथ्वीलिंग म्हणजे मातेच्या 7 प्रकारच्या मातृका सांगितलंय. जिथे गोमाता निवास करते ती माती म्हणजे गोमया, नदीच्या ठिकाणची माती असेल, जिथे गाढव चरतात ती माती असेल, जिथे जंगली सुवर उकरतं ती माती असेल, अशा 7 प्रकारच्या मातीच्या ठिकाणाहून जर माती आणून शिवलिंग बनवलेलं असेल तर ते पृथ्वी शिवलिंग म्हटल्या गेले. आणि तो व्यक्ती ज्याची पूजा करतो तो मेल्यावर शिवलोकी जातो व तिथे अनंत काळ राहतो. निष्काम भावनेने जो नित्य नियमाने पार्थिवलिंगाचं पूजन करतो त्याला सायुज मुक्ती प्राप्त होते. परंतु जो ब्राह्मण असूनही पार्थिवलिंगाचं पूजा करत नाही तो मात्र मेल्यावर घोर नरकामध्ये पडतो. पार्थिवलिंगाच्या पूजा ही मनापासून करावी असं भगवंत सांगतायत. आता इथे दुसरा भाग येतो तो म्हणजे पार्थिव लिंग पूजनाचे प्रकार कसे आहेत. आधी शिवाला समजल्यानंतरच आपल्याला कथा समजेल.
महाराज ते म्हणतायत भुक्ती मुक्ती प्राप्त करून देणारं हे शिवलिंग आहे. पूजनाचे प्रकार मी सांगतो. स्नान संध्या करणे, ब्रह्मयज्ञ, तर्पण आदी संपूर्ण नित्यकर्म आटपल्यावर शिवनाम स्मरणाने जी पूजा होते तिला शिवलिंग पार्थिव पूजन म्हटलं गेलेलं आहे. भगवंताला भस्म लावावा, रुद्राक्ष माळा घालावी, धारण करावी, मनोभावे पार्थिव लिंगाचं पूजा करावी. ही पूजा नदीकाठी, पर्वतावर, वनामध्ये किंवा शिवालयात करणं फार सुंदर म्हटलं गेलेलं आहे. अध्यायातील खूप सुंदर सुंदर मंत्र आहेत महाराज. मी मंत्र तुम्हाला म्हणून दाखवू शकत नाही, कारण ती अनेक हजारो मंत्र आहेत पुढे. फक्त तुम्ही एक जरी मंत्र म्हटला, ओम नमो नमः शिवाय, या मंत्राने जरी तुम्ही अर्पण तर्पण समार्चन केलं, अर्चना केली, नवविधा भक्ती केली, तरी भगवंत आपल्याला प्रसन्न होत आहेत. शिवनाम जप आणि भस्माचं महात्म्य इथे भगवंत सांगू लागतायत. सूतजी यांच्यामध्ये फार सुंदर अशी वार्ता होते आणि ते भस्माचं महात्म्य सांगतात की भस्मामुळे काय होतं. भस्म हे अतो उत्तम व परम मंगलकारक आहे. त्याचे दोन प्रकार आहेत, एक महाभस्म आणि एक लघु भस्म. महाभस्माचेही प्रकार आहेत, शौत भस्म, स्मर्ता भस्म, लौकिक भस्म आणि श्रोता भस्म आणि स्मर्ता. हे द्विज उपयोगी भस्म आहेत, म्हणजे आपल्या उपयोगामधले भस्म आहेत. लौकिक भस्म हे इतर वर्णांसाठी आहे. ऋषींच्या श्रेष्ठ भस्म म्हणजे ब्राह्मणांनी वैदिक मंत्र म्हणण्यापूर्वी उत्तम भस्म धारण करावा, त्रिपुंड लावावं. इतरांनी मंत्र न वाचूनच लौकिक भस्म धारण करावा. शेणाची गौरी जाळून केलेला भस्म हा आग्नेय भस्म असा म्हटला गेलेला आहे. भस्म हा त्रिपुंडासाठी वापरतात. आपण त्रिपुंड असं लावतो, बरोबर ना? पण त्रिपुंड असं नाहीत लावत, त्रिपुंड असं लावलं जातं. आपण हे फार मोठी चूक करतो. तुम्ही त्रिपुंड कसं लावता, भस्म कसा लावताय महादेवाला? या बोटांनी. हे तीन बोट आहेत ना, या तीन बोटांनी तुम्ही लावतात. त्रिपुंड्र म्हटल्या गेले, त्रिपुंड्र. माळ जप करताना हे बोट लावतो आपण. हे बोट लावतो का? असं ओढतो का माळ? नाही ओढत. का? कारण आपण मृत्यू लोकामध्ये आहे आणि जे भगवंत या मृत्यू लोकात सुद्धा आहेत त्यांचा नामजप किंवा त्यांना जर त्रिपुंड लावायचं आहे तर मग आपण असं कसं काय लावू शकतो? म्हणून त्रिपुंड ह्या तीन बोटांनी लावायचं असतं असं भगवंतावरती.
नेहमी लक्षात ठेवा. महाराज, हे भस्म अशा प्रकारे लावावं, त्रिपुंड्रासाठी वापरतात. अग्निहोत्रापासून झालेलं भस्म, अग्निहोत्र म्हणजे काय? गौरीची राख जाळलेली आहे तो भस्म वेगळा. अग्निहोत्र म्हणजे यज्ञ केला, त्या यज्ञातली जी मंत्ररहित आहे, मंत्रांच्या वाचून जे झालेलं आहे त्याला अग्निहोत्र भस्म म्हटलं गेलंय. त्याला सांभाळून ठेवायचं, त्याला फेकायचं नाही. यज्ञ झाला, यज्ञातली सगळी राख काढून घ्यायची, गाळून घ्यायची आणि त्याचा भस्म करायचा. का? कारण की त्याच्यामध्ये हजारो शेकडो मंत्रांचं काय आहे, उपयोग करून त्याला मंत्रित केलं आहे, अभिमंत्रित केलेलं आहे. ती संग्रहित करून ठेवावी. यज्ञजन्य भस्म ही त्रिपुंडासाठी उपयोगी पडतो. जाबाली उपनिषेधामध्ये आलेले 7 अग्निमंत्र म्हणून पाण्यात कालवून भस्माचा अंगावर पट्टे ओढावेत. महर्षी जाबाली यांनी तर सर्व वर्णनांना, जे वर्ण आहेत, जाती धर्म वगैरे, यांना निमात्र भस्मधारणाचा अधिकार बहाल केलेला आहे. कुणीही शूद्र, वैश्य, ब्राह्मण, क्षत्रिय कुणीही भस्म लावू शकतो. महाराज, त्रिपुंड व भस्म सर्वांगाला रोग निवार आहे. भगवान सदाशिव गरुड ध्वजांनी देखील त्रियार्क त्रिपुंड धारण केलेला आहे. गरुड ध्वज म्हणजे नारायण आणि सदाशिव सांब. ब्रह्मदेवांच्याही कपाळावर त्रिपुंड आहे, विश्वकर्माजी यांच्याही कपाळावरती त्रिपुंड आहे. नारायण भगवंत उभा तिलक लावतात आणि इकडे महादेवजी आडवा तिलक लावतात. शैव आणि वैष्णव पंथ, वारकरी पंथ, अनेक पंथ, अनेक प्रकारचे तिलक सांगितले गेले. उमा, रमा व इतर देवांनीही यांची खूप प्रशंसा केलेली आहे. ललाटावर 3 आडव्या रेखांनी जो भस्म लावला जातो त्याला त्रिपुंड म्हटलं गेलं. महाराज, अशा अनेक प्रकारच्या भस्मांचं विवेचन भगवंतांनी केलं. रुद्राक्षाची महिमा सांगितल्या गेली की रुद्राक्ष कसे असावे आणि त्यांना धारण कसं करावं. एकमुखी पासून तर 14 मुखी पर्यंत रुद्राक्ष सांगितले गेले. महाराज, गेल्या 2-3 वर्षापासून फार रुद्राक्षांची वाटप आमच्या कथेतून झाली, पण मला नव्हतं वाटलं की रुद्राक्ष आणता येतील. संजय भाऊ राठोड हे मूर्तिजापूरचे कॅबिनेट मंत्री, म्हणजे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहे, पण तो त्यांचा एरिया आहे दारव्हा, मूर्तिजापूर, यवतमाळ. त्यांनी 2.5 लाख रुपयाचे रुद्राक्ष वाटप केले. मुंगसाजी महाराज मंदिर म्हणून आहे तिथे. सुनील काका चिरडे असतील, राम मते सर असतील किंवा नायकवाड परिवार असेल तिथे, तर तिथे त्यांनी फळं आणलेले होते. त्याच्यातली काही फळं मी इथे आणली आहेत तुमच्यासाठी. एवढे नाही आहेत की प्रत्येकाला देता येतील, पण थोडेफार आणलेले आहेत. आणि ते सगळे पाचमुखी आहेत, सगळे पाचमुखी आहेत. त्याच्यात कुठलंही फळ सहामुखी सातमुखी नाही, कारण की साधारणतः सगळे फळं जे जन्माला येतात ते पाचमुखी. फार रेअर म्हणजे दुर्लभ असतात 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 मुखापर्यंत. आणि 14 मुखीपासून जे वरचे फळं मिळतात त्यांची किंमत लाखो कोटी रुपये मध्ये असते.
एक साधारणतः 1 ते 14 मुखापर्यंत फळ असं मोठं असतं, अगदी खूप मोठा फळ असतं. पण या मोठ्या फळापेक्षा जे लहान फळ जेवढं आवश्यकता आपल्याला ऊर्जा देतं ते मोठं फळ देऊ शकत नाही. रुद्राक्षाची महिमा सांगितली. एकमुखी रुद्राक्ष असेल त्याचा मंत्र सांगितला, दोन मुखीचा मंत्र, असे 1 पासून 14 मुखी जे मंत्र आहे त्याचे मुखी जे रुद्राक्ष आहे त्यांचे मंत्र सांगितले. रुद्राक्ष माळ धारण केलेल्यांना पाहून भूत प्रेत पिशाच डाकिनी शाकिनी सगळे टेरेला पाय लावून पळतात. रुद्राक्ष माळ घातलेल्यांना पाहून मी शंकर, भगवान विष्णू, देवी दुर्गा, गणपती, सूर्य इतर देवही प्रसन्न होतात, असं भगवान महादेव पार्वती मातेला सांगतायत. अशा प्रकारे रुद्राक्षाची महिमा ऐकून धर्मवृद्धीसाठी प्रत्येकाने समंत्र रुद्राक्ष घालावे. सूत सांगतायत, शौनकादिक ऋषी भगवान सदाशिवांना देवी पार्वतीला जे सांगितलं ते सर्व मी तुम्हाला सांगितलं. मी तुम्हाला विद्येश्वर संहिता सांगितली. ही संहिता सिद्धादी व मोक्षादी आहे. ओम नमः शिवाय असं म्हणून विद्येश्वर संहितेला ते समाप्त करतात महाराज. आणि भगवंताच्या सानिध्यामधला हा एक प्रयोग इथे ते सफल करतात की आपल्या आयुष्यामध्ये आपण जीवन कसं जगलं पाहिजे. सिद्ध आणि साकार रूप याचीही कथा होती. विद्येश्वर संहिता इथे पूर्ण होते. भगवंतांनी अनेक प्रकारच्या लीला केल्या आणि त्या लीलेमध्ये भगवंताचं नाम संकीर्तन ऋषीगण करतायत आणि त्या नाम संकीर्तनामध्ये भगवान नारायण, देवाधिदेव, कृष्ण, ब्रह्मा, विष्णू, महेश, हे महेश सुद्धा वेगळे आहेत बरं का. भगवान रुद्रदेवांचे अनेक अवतार आहेत.